चला तर मित्रांनो, गुड मॉर्निंग. आणि आपल्या आपल्या बिझनेसला, नवीन बिझनेसला म्हणजे लिंबू लोणचं, लिंबाचं लोणच्याच्या सुरुवात झाली आणि त्याची कशी कशी तयारी आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, माझ्या यूट्यूब फॅमिली, फेसबुक फॅमिली आणि इंस्टाग्राम फॅमिली, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आणि नाथसाहेबाच्या नावानं म्हणजे कसं आपली सुरुवात झाली, म्हणजे भैरवनाथ आहे आम्हाला आणि त्या देवाचं नाव घेतल्याशिवाय कसं सुरुवात माझी होणार नाही. कसं नवीन बिझनेस आहे, त्याच्यामुळं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आणि भैरवनाथाच्या कृपेनं मस्तपैकी आपल्या नवीन बिझनेससाठी सुरुवात झाली आणि कशी तयारी केली ही तुम्ही बघा. आणि चला तर मग आपण नवीन बिझनेसला मस्तपैकी छान सगळ्यांच्या आशीर्वादाने चालू करू. आणि ही सुद्धा क्वालिटी गावरान पद्धतीचं चांगलं आणि मस्त लिंबू लोणचं देणार आहे. आणि ह्याच्यासाठी मी 5 दिवस गेलोय, एक दिवस नाही, 2 दिवस नाही, 3 दिवस नाही, 4 दिवस नाही, 5 दिवस हे शिकण्यासाठी घालवलेले आहेत अश्विनीने आणि मी. त्याच्यामुळं आमचं थोडं व्हिडिओ आलं नाही तर काय नाही आलं, काही गोष्टी झाल्या. पण कसं क्वालिटी आणि क्वांटिटी ह्या दोन्ही गोष्टी देणं गरजेचं आहे, चांगलं देणं गरजेचं आहे, महत्त्वाचं. होय अश्विनी? <clears throat> आमचं ठरलंय क्वालिटी द्यायची आणि क्वांटिटी द्यायची. आणि कशी द्यायची? एक नंबर द्यायची, मस्त द्यायची. चला, झाली तयारी सगळी, साफसफाई करून घेतली मस्तपैकी, कागद धुवून घेतला, पुसून घेतला मस्तपैकी. पण आपले लिंब मस्तपैकी आल्यात, त्याच्यानंतर आपली मिरची आली आणि कशी तयारी झाली मस्तपैकी छानपैकी. आणि तुमचा अशीचा प्रतिसाद राहू द्या आणि आशीर्वाद राहू द्या आमच्यावरती. चला मस्तपैकी आपण नवीन बिझनेसला चालू करू. तर आपल्या चिवचा आशीर्वाद आणि आपल्या लक्ष्मी मस्तपैकी छानपैकी. गुड मॉर्निंग चिऊ. चला आपल्या चिवच्या हस्ते हो का, चिवने आपलं एक लिंबू तोडलं, मस्तपैकी कापलं, इथं चाकू घेतला, मस्तपैकी बी वगैरे काढले आणि सुरुवात झाली. कसं करणं सगळं करणं म्हणजे गरजेचं आहे. आणि आपली कशी माहिती का, ह्या दोन माझ्या लक्ष्मी आहेत, ह्यांच्या हातनं जर सुरुवात झाली म्हणजे चांगली झाली. होय अनुष्का? आता कसं माझ्या स्वीट गर्लची शाळा भरली, असू द्या, आठवण येईन मला पिल्ल्याची माझ्या. आणि इकडं हे दुसरं पिलू आहे का नाही? हां, दोन दोन माझे पिल्लं आहेत. चला तर मित्रांनो, तर हे अशा प्रकारे आपलं लिंब, मोठं लिंबू, एकदम मोठं लिंबू आहे. हां, एकदम छानपैकी कसं मोठं लोणचं होणं गरजेचं आहे. इथं लिंब आणल्यात चांगले टकाटकमध्ये, लसलशीत मस्तपैकी छानमध्ये. आता जी हिरवी लिंब आहेत ती काढून ठेवायची, कसं आपल्याला निवडून देत नाही, तर जशी येतात तशी सरसकाट लिंब देतात, तर ती लिंब काढून ठेवायची. आणि त्याच्यानंतर इकडं छानपैकी मार्केटमधून मी एकदम मस्तपैकी मिरची आणली, ताजी टवटवीत. आता त्या शेतकऱ्याचा नंबर घेतला, ती म्हणला दादा तुला पाहिजे तेवढी मिरची मी पोच करीन. ठीक आहे म्हणलं.
आता तुम्ही म्हणता ना आपण आज सुरुवातीला किती किलो लोणचं करणार आहे, तर आपली मिरची आणली मी 25 किलो मिरची, ही टोटल आपली 25 किलो मिरची आणली. आपलं 60 किलो लिंबू या, किती किलो? 60 किलो लिंबू, 25 किलो मिरची, 5 किलो तेल आणलंय आणि 5 किलो मसाला आणलाय. म्हणजे आपलं टोटल लोणचं किती होणार आहे मित्रांनो? ही 60 किलो, 70, 80 आणि 85, मसाले 5 किलो, 85 5 90 आणि तेल 5 किलो 95. म्हणजे जवळपास आपलं टार्गेट आहे 100 kg लिंबाचं लोणचं करण्याचं. इकडे तिकडे 5 किलो धरू आपण, म्हणजे सरासरी 100 किलोचं टार्गेट आहे आज आपलं. आणि मस्तपैकी टार्गेट आपलं पूर्ण होणार आज. आज दिवसभरात आपलं करायचं टार्गेट आहे आणि आपण करू पण शकतो. मस्तपैकी छान असं लिंब कसे दिसतात बघा, लसलशी छान मस्तपैकी. आणि इकडं सुरुवात झाली आपली. कसं भगवंताचं नाव घेऊन सुरुवात करण्यात पण वेगळीच मजा असते. आणि इकडं आपले अश्विनी लोणच्याचं कसं म्हणतात ती मालकीन, काय म्हणते मालकीन बाई?
<laughs> काय नाही, चाललंय काम.
चला मग कसं झालं, तिची पण धडसोड होत होती इकडं, ती पण मला म्हणत होती कसं व्हायचं, तुम्ही एक झालं की एक, एक झालं की एक, एक झालं की एक. पण तसं काय नाही, काही लोक म्हणतात की तुम्ही लय हावरापणा करताय, लही करताय. पण मला काय वाटतं, <clears throat> आपण लोणच्यामध्ये घुसलोय, लोणच्याच्या बिझनेसमध्ये घुसलोय, तर आपण सगळ्या प्रकारचं लोणचं केलं पाहिजे, है ना. लिंबाचं लोणचं असतं, आंब्याचं लोणचं असतं आणि आणखी एक प्रकारचं लोणचं असतं. असे 3 प्रकारची लोणची असतात.
नाही, लोणचं लय असतं, आवळ्याचं असतं, कोण कोण लसणाचं करतं,
हां, आवळ्याची चौकशी केली आज, हाय आवळा पण मिळतोय आपल्याला. आवळ्याच्या चटणीचं लोणचं म्हणजे ते वेगळी क्वालिटी. आम्ही शिकायला जात होतो तिथं.
त्यातलं गुळातलं वेगळं, तिखटाचं वेगळं, बरेच प्रकार लोणच्याचे लय.
हां, लोणच्याचे भरपूर प्रकार आहेत आणि प्रत्येक गोष्टीचं लोणचं आपल्याकडून मिळालं पाहिजे. असं म्हणजे असं, हां, असं आमचं टार्गेट आहे आणि आम्ही ते टार्गेट आम्ही पूर्ण करणार.
करू, हळूहळू करूया.
जास्त करून शेवचिवडा लाडूमध्ये पण आम्ही घुसलेलो आहे. तिकडं पण थोडं थोडं लक्ष आहे आमचं. अश्विनी म्हणले असू द्या, केलं पण पाहिजे आणि दिलं पण पाहिजे. हॉस्टेलची ऑर्डर होती, एखादी ऑर्डर आली, दोन ताईंला म्हणजे आल्या मदत करू लागायला की लगेच आपलं तेवढं टार्गेट पूर्ण होतं.
ताजं ताजं लगेच बनवून द्यायचं 2 दिवसात त्यात.
हां, कसं आपला बाजार आहे, सगळ्या गोष्टी आहेत, तर त्याच्यामुळे त्याला जास्त वेळ लागत नाही.
टपलीच भरली फक्त.
हां, त्या गोष्टींना आपल्याला जास्त वेळ लागत नाही. कुणाला आता आंब्याचं लोणचं काय आपल्याला कंपल्सरी आंबा मिळत नाही, तसं लिंब मिळतात, मिरची मिळते, आवळा मिळतो, सगळ्या गोष्टी मिळतात. तसं लिंबाचं लोणचं असू द्या, आवळ्याचं लोणचं असू द्या, गुळाचं लोणचं असू द्या, म्हणजे त्याच्यात खूप प्रकार आहेत. ते प्रकारापैकी आता आम्ही सध्या दोघंजण 5 दिवस जात होतो. आवळ्याचं लोणचं आणि लिंबाचं लोणचं आम्ही शिकून आलो आहे, है ना. थोडं शिक्षण पण घेतलं पाहिजे, त्याच्यातली माहिती पाहिजे, आपलं वर्षभर लोणचं टिकलं पण पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टींचा आराखडा.
ते बिना काही केमिकल न वापरता आपण हे आंब्याचं लोणचं 2000 किलो केलं, पण आपलं मेथी, मोहऱ्या, हिंग, परत आपला मसाला आणि मीठ, हळद ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच नाही वापरलं.
हां हां, घरगुती मसाले आम्ही तयार केले, काहीच वापरलेलं नाही. आता तेल म्हणसाल तर तेलामध्ये केमिकल आहे का नाही आम्हाला काही माहिती नाही.
नाही, तेल पण आपण जे जेमिनीचं आणलं, म्हणजे सुट्ट तेल नाही आणलं, डायरेक्ट डबेच आणायचं.
जेमिनीचं सूर्यफूलचं डबा आणला, 2310 रुपये ते 2280 रुपये असं डबं आणलं.
हो.
10 डबं गेलं, जाऊ द्या, पण मस्तपैकी आपण चांगलं द्यायचं. आणि लिंबाच्या बाबतीत तीच करणार आहे, लिंबू, मिरची आणि बाकीचे आम्ही घरगुती केलेले मसाले हेच वापरणार आहे, ह्याच्या व्यतिरिक्त काहीसुद्धा नाही. मग हे चांगलं झालं, पौष्टिकच झालं आहाराचं. ह्याच्यामध्ये झिरो केमिकल असं म्हणलं तरी काही अडचण नाही. आणि ते असं पकवून पण नाही, झिरो न पकवता लिंबापासून आम्ही लोणचं बनवणार आहे. म्हणजे ही एक कला आहे आणि त्या कलेचे शिल्पकार आम्ही दोघ.
<laughs> कला काय तेव्हा जुनंच आहे ते, जुनं ते सोनं म्हणतात तसं.
हा, जुनंच आहे पण
पहिली माणसं जास्त खायची लिंबू लोणचं, लिंबू मिरचीचं लोणचं कोण कोण शिजवून करायचं, कोण कोण गोड करायचं, कोण तिखट करायचं.
आंबा लोणचं. हां हां, तर चला असू
खातात आणि शुगर बीपी वाले पेशंट पण लिंबू
घेतात. म्हणजे आम्हाला खूप म्हणजे आंब्याचं लोणचं आमचं ही करायचा विचार नव्हता.
नव्हता अजिबात सुद्धा.
हां, म्हणजे ही लोणचं करावं म्हणून नियम नव्हता.
<laughs> म्हणजे करायचं काय डोक्यात नव्हतं, पण बरेच जण विचारायचे मग लिंबू मिरची नाच लोणचं नाही का तुमच्याकडे, अजून कुठला प्रकार आहे, अजून कुठला प्रकार आहे असं.
म्हणजे म्हणजे मग आम्ही काय म्हणलं, मग खूप जणांचे कॉल यायचे. मग त्या कॉलचं म्हणजे कसं, सगळ्यांची इच्छा काय होती, जसं आंबा लोणचं तुमचं खूप छान झालं आहे, पण एखाद्याला आंबा लोणचं आवडत नाही, लिंबू लोणचं आवडतं, मग ती म्हणायची त्यांनी काय करायचं, तर ते तुम्ही बनवा आणि आम्हाला द्या. पण आपल्याला ह्या आंब्यातूनच वर मान मुंडकं वर काढता येत नव्हतं. मग आपला आंब्याचा सीजन संपला, आता लिंबू लोणच्याचा सीजन चालू झाला. आणि आवळा लोणच्याचे पण खूप ऑर्डर येतात, म्हणजे फोन येतात, तुमच्याकडे आवळ्याचं लोणचं आहे का? पण कसं एक एक क्वांटिटी, एकदम वन टाईम सगळा घास घ्यायला गेलं तर खाऊन होणार नाही. त्याच्यामुळं काय करायचं, एक एक. आता ही लिंबाचं लोणचं आमचं 500 kg तयार करायचं टार्गेट आहे. एवढ्या 10 दिवसांमध्ये 500 किलो लोणचं तयार करायचं, माठामध्ये मस्तपैकी भरून ठेवायचं आहे ना. आणि हे 500 किलो झाल्यानंतर आपल्याला आवळा लोणचं पण तयार करायचं आहे मित्रांनो. असं व्हायला नको की तुम्ही म्हणायचा ह्याने चालू केलं म्हणून तुम्ही चालू करताय, असं व्हायला नको. होय, आमच्याकडे आंबा लोणचं, लिंबू लोणचं आणि आवळा लोणचं असं 3 प्रकारचं लोणचं 100% मिळणार. आणि घरगुती पद्धतीने बनवलेलं मटका लोणचं, बरोबर, आंब्याचं, लिंबाचं आणि आवळ्याचं.
आंब्याचं, हां, आंब्याचं, लिंबाचं.
चला तर मग असू द्या, तुमच्या आशीर्वादाने सगळ्यांचा सपोर्ट आहे म्हणून आम्ही करतोय, तुम्ही घेताय, तुम्हाला आवडतंय, महत्त्वाचं स्वच्छता आहे, सगळ्या गोष्टी आहे म्हणून तुम्ही घेताय, नाहीतर तुम्ही तरी कुठलं घेतलं असतं आहे ना.
नाही म्हणजे दिसतंय ना हो, आपण बनवतोय ती ती सगळं जिथली तिथं.
हां, चला तर मग सुरुवात करू आता. चला सगळ्यांच्या आशीर्वादाने आता चालू करतो, कारण की व्हायचं नाही. 60 किलो, 60 किलो लिंब मला कट करायचेत आम्हाला सगळ्यांना.
उरका आता. काय भरले त्यात.
चला तर बाय मग.